लोंढे Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक.
मोठी गाडी लागती.
आपण एक व्यायामचा प्रकार आता करून दाखवणार आहे. हा व्यायाम कोणता आहे ह्याचं नाव वगैरे मला माहीत नाही, पण शंभर टक्के आपली पोटाचा जो भाग आहे, हे ढेरीचा भाग आहे, तो शंभर टक्के कमी होतो. अवघ्या दोन तीन महिन्यामध्ये माझ्या या ढेरीचा आकार बऱ्यापैकी कमा कर कमी करण्याचं काम व्यायाम व्यायामनं झालेलं आहे. हा व्यायाम हा कोणता प्रकार आहे हे मी दाखवणार आहे. अशा प्रकारे जर करता आला कुणाला तर अवश्य करा, पण जपून करा. विनंती आहे की जर समजा सवय असेल तर शंभर टक्के करा. हा प्रकार आहे.
काय व्हिडिओ शूटिंग चालली का? फोन केला आता. चालू होतं.
नमस्कार मित्रांनो, आताचा जो व्यायाम आहे तो छातीवर भार पडतो, पूर्ण पायाकडलं रक्त डोक्यापर्यंत येतं आणि छातीमध्ये जे दम छाटण्याचा प्रकार असतो तो दम वाढवण्याचं काम आणि आतमधून जे फुफ्फुस आहे हे स्ट्रॉंग करण्याचं, मजबूत करण्याचं काम व्यायामच्या माध्यमातून होतं. मानेवरचे खरं म्हणलं तर इथं माझे केस पांढरे आहेत, इथं जर पाहिलं तर हे काळे आहेत, हे इकडल्या बाजूला बा काळे आहेत. हे कारण असं आहे की इकडल्या बाजूला या पायाकडलं रक्त पोचतं आणि शंभर टक्के ज्या ठिकाणी पाण्याचा प्रकार आहे त्या ठिकाणी जसं धान्य हिरवगार असतं तशा पद्धतीने इकडलं रक्त जर डोक्यापर्यंत आलं तर शंभर टक्के डोक्याचे केस काळे होतात. हे या केसावरून माझ्या लक्षात आलंय. मला शीर्षासन येत नाही, नाहीतर शीर्षासन जर आलं तर शंभर टक्के डोक्याचे केस काळे होतील याच्यात शंका नाही. माझा प्रयत्न आहे, भावी काळामध्ये शंभर टक्के मी शीर्षासन शिकणार आहे. तर एवढंच सांगायचं की हे व्यायाम करत राहा. धन्यवाद.
हम्म.
तिकडे एक बस खाली बस. तर नमस्कार. हे जे हार्ड व्यायाम आहेत हे पोटाचा व्यायाम केल्यामुळं शंभर टक्के आपल्या कमरेला एखाद्या भागाला पीळ पडतो आणि जसं आपण एखादा कपडा असा पिळून टाकतो त्यावेळेस त्याची जशी ताकद कमी होते तशा पद्धतीनं ह्या चरबीची ताकद शरीराच्या या पोटावरची ताकद कमी होते. म्हणून पोटाला पीळ पडणारा हा मांडी घालून झोपून व्यायाम ज्याला करता येतो त्यांना अवश्य करावा. थोडा थोडा करा, एक दोन दोन चार चार पॉईंट करा. मी पंचवीस पॉईंट मारले आणि इथं एक पंचवीस म्हणजे पन्नासचं टार्गेट मी पूर्ण केलं आहे. तशा पद्धतीनं आपल्याला करता आलं तर करा. शरीरामध्ये बी पी शुगर वगैरे काही राहणार नाही आणि शरीरातले जी रोग आहेत ते कायमचे नष्ट होतील. म्हणून रेग्युलर व्यायाम करा. व्यायाम हेच तुमचं औषध आहे आणि जर नाही व्यायाम केला तर शंभर टक्के डॉक्टरकडे तुम्हाला जावं लागेल. पैसे देऊनसुद्धा तुम्हाला सुख मिळणार नाही. ते सुख इथे मिळेल. फक्त दमाने करा, नियमित करा, शंभर टक्के यश येईल आणि आपलं कुटुंब सुखी समाधानाने जगा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. नियमित व्यायामाला येचाल एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच शरीराला पोषक असणारे, शरीर मजबूत करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.